50 रुपये. ओ, 50 रुपयाचा बटवा आहे हा. किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. आणि मला प्रचंड आवडलेलं प्रोडक्ट म्हणजे हे आहे. खूप सुंदर अशी बॅग आहे ही. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि लग्नाचा सीझन सुरू आहे. लग्नासाठी लागणारं साहित्य कुठे सुंदर मिळतं, लग्नासाठी लागणारे घागरे कुठे सुंदर मिळतात, साड्या कुठे सुंदर मिळतात, हे मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. पण लग्नासाठी जर तुम्हाला छान क्लच, पोटली, तुम्हाला पर्सेस घ्यायच्या असतील तर त्या कुठे सुंदर मिळतील, तर दादरच्या दादासाहेब फाळके रोडला. तर तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं ते मी तुम्हाला सांगते आधी. तर आज मी तुम्हाला सगळंच हे पोटली बॅगचं कलेक्शन दाखवणार आहे, कुठे सुंदर मिळतं. तर तुम्हाला इथे जर यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचं आहे दादर ईस्टला. दादर ईस्टला तुम्ही आलात की तुम्हाला दादासाहेब फाळके रोडला यायचं आहे. Sadhana Hotel माझ्या राईट हँड साईडला आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्ही आलात ना की तुम्हाला आर्य फॅब्रिक्स हे दुकान दिसेल. आर्य फॅब्रिक्सच्या बाजूला, अगदी बाजूला बाजूच्या साईडला ना एक छोटं मीना लेदर वर्क्स असं छोटंसं दुकान आहे, जिथे सुंदर पोटली bags मिळतात. ट्रस्ट मी, इथे तुम्ही नक्की या, कारण की मी तुम्हाला आता हे सगळं कलेक्शन दाखवते. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. चला जाऊयात. तर मीना लेदर वर्क्स या दुकानात आता मी आलेली आहे. दादरचं फेमस दुकान आहे आणि या दुकानात जे ओनर आहेत काका माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर असं बटव्यांचं कलेक्शन मला दिसलेलं आहे. लग्नाचा सीझन सुरू आहे सध्या आणि तुम्ही सुद्धा लग्नाच्या साडीवर बटवे वगैरे शोधत असाल तर या दुकानाला नक्की भेट द्यायला हवी. तर काका मला सांगा की तुमच्याकडे काय स्टार्टिंग प्राइस रेंजपासून आहे असे?
हे बघा इथे
हां,
120.
120 रुपयाला बटवा आहे का हा?
हां, म्हणजे कमी करून 50 पर्यंत येईल.
50 रुपये.
हो.
50 रुपये. ओ, 50 रुपयाचा बटवा आहे हा. आणि हा रेड कलरचा कितीला आहे?
हे लग्नासाठी रिटर्न गिफ्ट. हे ओटीसाठी
ही ओटी आहे का? काय काय प्राइस आहे ह्याची?
120 रुपये.
हा पण 50ला मिळणार?
नाही, ही 120 फायनल आहे.
ओके, बरं, फायनल प्राइस. आणि हे सगळे कितीला आहेत?
हे सगळे सगळे कलर भेटतील तुम्हाला.
हे 50 रुपये ओटीचेच आहे का?
120. हे ओटीची येते.
120ला. आणि हे 50 रुपये.
50 रुपये.
हे सगळे तुम्हाला 50ला मिळणार आहेत बटवे.
Return gift.
Return gift देण्यासाठी खूप सुंदर असे आहेत बटवे. हे सगळे 50-50 रुपयाला मिळतात. हे मोबाईल कव्हर कितीला आहेत?
ही मोबाईल कवर वर्कवाली 200 आणि साधी 100 रुपये देण्याचे आहे.
देण्याचा भाव 100 रुपये. आणि हे वरचे सगळे 50ला आहेत.
हो हो.
आणि हे सुंदर असे बटवे आहेत हे, तर ह्याची काय प्राइस आहे याची?
कुठली? ही 350 वाली आहे.
60.
लास्टला तुम्हाला 250 पर्यंत येईल
आणि हे सगळे
आणि हा 150 पर्यंत येईल.
150 पर्यंत. वाव. आणि ही जी बॅग वर लावली आहे, लटकवली आहे, त्याची काय किंमत आहे?
ते 100 पर्यंत.
100 पर्यंत. आणि जर तुम्हाला असा भरीव असा बटवा हवा असेल तर याची काय प्राइस मिळणार होणार आहे?
ही 1200पर्यंत आहे लास्ट.
1200 पर्यंत आहे का? वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. आणि जर आपण असा हा हातात घेतला बटवा साडीवर तो खूप सुंदर वाटतो.
आणि हे बघा, ही 600पर्यंत.
कितीला आहे हा? 600 पर्यंत. म्हणजे थोडा कमी रेंजमध्ये हवा असेल 600 पर्यंत तर तुम्हाला हा 600 पर्यंत मिळणार आहे. खूप सुंदर असं बटव्यांचं कलेक्शन आहे. आणि जर थोडे फॅन्सीमध्ये जर हवे असतील तर ते सुद्धा आहेत. पण जर तुम्हाला असे काही क्लच हवे असतील साडीवर घेण्यासाठी तर तुम्हाला असे क्लच सुद्धा मिळणार आहेत.
कलर
ह्या क्लचची किंमत काय आहे?
250 देण्याची.
250. देण्याची भाव 250 रुपये. वाव, हे देण्याचा भाव तुम्हाला 250 रुपयात तुम्हाला हा क्लच मिळणार आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर मिळणार आहे.
कलर भरपूर आहे.
मोती जर हवा असेल तर मोत्याचं वर्क केलेला सुद्धा मिळणार आहे. याची काय प्राइस आहे?
700 द्यायची भाव, देण्याची भाव
देण्याचा भाव 700 रुपये. ओके, ह्याच्यामध्ये आपण मल्टी कलरमध्ये वगैरे सुद्धा बघू शकतो. जर तुम्हाला असा ब्लॅक आणि व्हाईटमध्ये काही हवं असेल तर तुम्हाला असं मिळणार आहे. हा बघा, तर याची काय किंमत आहे? 700, सेम 700.
700. हो,
आणि जर तुम्हाला अशी काही पर्स वगैरे हवी असेल लग्नासाठी तर ही सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ही 800पर्यंत आहे.
800 पर्यंत मिळणार आहे. वा, हा 800ला आणि हा
इकडे पण 800पर्यंत, 600पर्यंत.
600. वाव, खूप सुंदर आहे.
1, 2, 3, 4.
हे 600 मध्ये मिळणार आहेत. आणि ह्या पोटली बॅग कितीला मिळणार आहेत?
कुठली ही 700वाली आहे, 400वाली आहे, 350वाली आहे, 300वाली आहे. म्हणजे देण्याची प्राईस.
वाव, आणि माग तो खूप सुंदर असा गोल्डन, हा
हा ना, ही 700पर्यंत.
700 पर्यंत तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर तुम्हाला हँडलवाला कितीला आहेत?
आणि हे बघा, ही हँडलवाली आहे ना, 400पर्यंत येईल.
400ला मिळणार आहेत. वाव, खूप सुंदर आहे. आणि हा जर पोटली बॅग जर तुम्हाला हवी तर आपण
आणि ब्रायडल पर्स 1500पर्यंत.
1500 पर्यंत. या ही कितीला?
ते सेम आहे, फक्त पॅकेज 500.
किती? 500. ओके. आणि जर तुम्हाला साडीवर घेण्यासाठी अशा पर्सेस हव्या असतील ना तर त्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
नेगोशिएबल, निगोशिएबल.
आपण बघू शकतो की हे कितीला?
70.
70 रुपये. आणि मोत्याचा असा हँडल आहे त्याला आणि मागून पुढून दोन्ही साईडने त्याला असं वर्क केलेलं आहे सुंदर.
हां,
यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहेत. हे सगळे त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत. 70 रुपयाला मिळणार आहे. आणि ही खूप सुंदर अशी पोटली बॅग ही 400 रुपयापर्यंत.
400पर्यंत.
वाव, खूप सुंदर आहे. त्याला मागे असं मोत्यांचं हँडल दिलेलं आहे. आणि ही पर्स कितीला? हा 200 रुपयाला. आणि ह्या छोट्या छोट्या कितीला आहेत? ही छोटी 70 रुपये का?
ही 70 रुपये. हो. आणि हे बघा, ही वर्कवाली आहे 250, हे 200.
ओके. ही वर्कवाली 250 रुपये. वा, हे सगळं घेण्या देण्यासाठी किती सुंदर आहेत ना. आणि ह्या वर ज्या बॅग आहेत त्या सगळ्या कितीला आहेत?
ते बल्कमध्ये आहे ना, ते 40वाली आहे, 50वाली आहे.
ओके. आणि या व्यतिरिक्त काकांकडे ना खूप सुंदर सुंदर बाहेर पण आहेत.
हे बघा, इकडे
ही कितीला आहे काका?
250 देण्याची, 300 देण्याची.
आणि ही 250-300च्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशा क्लच बॅग मिळणार आहेत. सो याच्यामध्ये आपण कलर ऑप्शन बघितलं तर आपण हे सगळे कलर ऑप्शन आहेत. हा सगळा तुम्हाला स्वस्त मस्त रेंज.
आणि हे पण हे बघा,
हे कितीला आहे?
हे 40 रुपये देण्याचे
40 रुपयेला ही पिशवी.
आणि हे 60 रुपये देण्याचे.
ही 60 रुपये, ही 40 रुपये 60 रुपये बॅग. हा तुम्हाला पिशव्या खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये इथे मिळणार आहेत. सरस्वतीवाली बघूयात आपण एक.
ही तुम्हाला जर देण्या घेण्यासाठी कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल संक्रांतीत तर खूप सुंदर आहे. ही कितीला आहे?
ये 20 रुपये, ये 30 रुपये, ये 60 रुपये,
आणि ही? आणि ही 60 रुपये. खूप सुंदर आहे. खूप छान छान पर्सेस आहेत आणि मला प्रचंड आवडलेलं प्रोडक्ट म्हणजे हे आहे. खूप सुंदर अशी बॅग आहे ही आणि याची किंमत 300 रुपये.
300.
याचबरोबर तुम्हाला साडी कवर हवे असतील, ऑर्गनायझरच्या गोष्टी असतात, म्हणजे जर कपाट ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्हाला साडी कवर हवे असतील, पुन्हा तुम्हाला ड्रॉवर ऑर्गनाईज करण्यासाठी गोष्टी हवी असतील, मेकअप तुमचा ऑर्गनाईज करण्यासाठी गोष्टी हव्या असतील ना, तर ते सगळे ट्रे वगैरे तुम्हाला इथे मिळतात. तर खूप सुंदर सुंदर इथे गोष्टी आहेत आणि क्लच वगैरे खूप सुंदर आहे. ट्रस्ट मी, इकडे या स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला इथे क्लच आणि पोटली bags मिळतील. नक्की या, व्हिजिट करा आणि shopping करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला ह्या कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.